आज एक सत्य घटना सांगणार आहे, थोडी लक्ष देऊन ऐका आणि आपल्या नातेवाईकांपासून थोडं सावध राहा. एक परिवार असतो, त्या परिवारावर काही नातेवाईक डोळा ठेवून असतात, कारण की त्यांची जी तरक्की असते ती त्यांना सहन होत नाही आणि त्यामुळे त्यांचे नातेवाईक असा प्रयत्न करतात की त्या पूर्ण घरावर black magic करायचं, म्हणजे जादूटोणा करायचा, करणी करायची, असा विचार त्यांचा करतात. पण प्लॅन असा असतो की पूर्ण घरावर करायचा. पण त्यांनी जादूटोणा केल्याच्या नंतर प्लॅन असा होतो की त्या घरामध्ये दोन मुली असतात. ते जादूटोणा, ती करणी, ते black magic त्या दोन मुलीवरच लागू होतं, पूर्ण घरावर होत नाही. आणि काही दिवसाच्या नंतर त्या घरामधल्या परिवाराला कळून चुकलं की आपल्या घरात काहीतरी गडबड होते. कारण की ज्या मुली होत्या त्याच्यामधली जी मोठी मुलगी होती त्या मुलीच्या हातावर कट बसायची रोज. जसं आपण पत्तीने आपला हात कापून घेतो, ब्लेडने, कटरने, कोण्यातरी धारदार वस्तूने आपण आपल्या हातावर खुणा करतो, कापून घेतो. प्रेमामध्ये होत नाही काय, आशिक घेतात आपले कट मारून चट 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 चट. अशा प्रकारे त्या मुलीच्या हातावर कट बसू लागले आणि त्यातून रक्त पण बाहेर येऊ लागलं. आता हे सुरुवातीला तर हिच्या परिवाराचे हिलाच शिव्या देऊ लागले, कलमा करू लागले, कारण की तू असं का करतेस, काय प्रेमा वगैरेच मॅटर वगैरे आहे का, का मुलागिलाच मॅटर आहे. तर ती मुलगी म्हणते असं काहीच नाही, हे कट ॲटोमॅटिक येत आहेत आणि मलाच माहीत नाही की हे कट येत आहेत कधी. कट आल्याच्या नंतर मला त्रास होतो, अगोदर तर काही होत नाही. मग तिच्या घरचे ही प्रॉब्लेम ऐकल्याच्या नंतर आजूबाजूचे सगळे तांत्रिक बोलवतात, महाराज बोलवतात, पंडित बोलवतात, अनेक पूजा करतात, पण त्यांच्या वस्त काही हे थांबत नाही. आणि सगळेजण आपले हात वर करतात की बाबा हे जे प्रॉब्लेम आहे हे प्रॉब्लेम आमच्या अचानक काय थांबना झाली, तुम्ही एखाद्या श्रेष्ठ बाबापाशी जा, तिथं जाऊन तुम्ही ती प्रॉब्लेम सॉल्व करू शकता. मग हिच्या परिवारावाले हिला घेऊन एका बाबापाशी जातात. त्या बाबापाशी गेल्याच्या नंतर त्याला ही सगळी प्रॉब्लेम सांगतात. प्रॉब्लेम सांगितल्याच्या नंतर बाबा म्हणतो की ठीक आहे, हे प्रॉब्लेम मी सॉल्व करतो, पण मला कमीत कमी सव्वा महिना पाहिजे. आता बाबाचं असं बोलणं ऐकून तिच्या घरचे घाबरतात आणि बाबाला म्हणतात की बाबा सव्वा महिना, अहो महाराज सव्वा महिन्यामध्ये तर माझी मुलगी मरून जाईल हो, रोज रोज जर असे कट बसत असतील. कारण की त्या मुलीचा इथून ते इथपर्यंत हात पूर्ण चाळणी झाला होता, अशी एकही जागा नव्हती की तिथं कट बसलेला नव्हता. पूर्ण राऊंड शेपमध्ये इथून इतकं हात पूर्ण कट, छोटीशी जागा पण नव्हती, जिथं छोटीशी जागा असेल तिथं चटकर कट बसायचं. बाबा म्हणलं टेन्शन घेऊ नका, हे जे कट बसतायत ना इथपर्यंतच हे सीमित आहे, याच्यानंतर तुमच्या मुलीला काहीही होणार नाही, नका टेन्शन घेऊ, सव्वा महिना फक्त मला टाईम द्या आणि त्याच्यानंतर मी तुमची ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईल. मग तो बाबा सव्वा महिना त्या केसवर स्टडी करू लागला, म्हणजे हे कट का बसतायत, कशामुळे बसतायत, प्रॉब्लेम काय असेल, जितक्या बी याला विधी माहीत होत्या, तंत्रविद्या माहीत होत्या, जितक्या बी करण्या माहीत होत्या, टोटके माहीत होते, black magic माहीत होते, त्या सगळ्यांवर हा विचार करू लागला. पण एकामध्येही हे असलं प्रकरण नव्हतं.
आणि यामुळे बाबाला असं वाटायचं की ही जी मुलगी आहे ही मुलगी स्वतः आपल्या हातावर कट मारून घेते असेल. आणि बाबा सव्वा महिना होतो, सव्वा महिना झाल्याच्या नंतर त्या मुलगी आणि तिचे परिवार हे येतात त्या बाबाकडे. बाबाकडे येतात आणि बाबाला म्हणतात की बाबा काय प्रॉब्लेम आहे, सॉल्व का झालेलं नाही आहे, आता तुम्ही आमच्या थोडं घरी चला. बाबा म्हणला घरी जायचं काहीच काम नाही, कारण की मी कोणाच्या घरी जात पण नाही आणि कोणाच्या घरचं लवकर पाणीसुद्धा पित नाही, तर तिथं जाण्याचा तर प्रश्न वेगळाच राहिला. ते घरचे म्हणले की बाबा हिचे जे कट मारण्याचे इथपर्यंत होतं ते ठीक होतं, पण अजून एक प्रॉब्लेम निर्माण झालेली आहे, ती म्हणजे असे की हिची जी लहानी बहीण आहे तिला पण प्रॉब्लेम निर्माण झालेली आहे. बाबा म्हणतो तिच्या लहान्या बहिणीला काय झालेलं आहे, जेव्हापासून आम्ही तुमच्याजवळून गेलो त्यावेळेसपासून हिचे कट तर चालूच आहेत, जिथं थांबले तिथं कट येत आहेत, जिथं नाही तिथे कट येत आहेत आणि हिचा त्रास चालूच आहे. पण जेव्हापासून इथून आम्ही घरी गेलो तेव्हापासून आमची जी लहानी मुलगी आहे तिने आत्तापर्यंत जेवणच केलं नाही. सव्वा महिना होतोय जेवण केलं नाही, नुसतं पाण्यावर जिवंत आहे ती. आणि तिला बोललं तर ती हसते, बोलते, सगळं काय ठीक आहे, तिचं शरीर वाळत वाळत चाललं आहे, पण ती काही जेवत नाही आहे. पण तिच्यावरून असं वाटत नाही की ही म्हणजे थोडी अशक्तपणा आहे हिच्या अंगामध्ये, असं काहीही वाटत नाही, ताकद भरपूर आहे. बाबा म्हणतो की यार असं कसं होऊ शकतं. मग बाबाचा असा विचार होतो की चला यांच्या घरी जाऊनच बघूयात की काय प्रॉब्लेम आहे. बाबा आणि त्याचा एक चेला हे दोघंजणं मिळून त्या परिवारामध्ये जातात, परिवारासोबत त्यांच्या घरी जातात. घरी गेल्याच्या नंतर जसे बाबा त्या घरामध्ये पाऊल ठेवतात यांना पूर्ण ती नकारात्मक शक्ती आढळते, अनुभवते आणि यांना कळून चुकतं की यार या घरामध्ये खूप मोठी काळी शक्ती आहे, म्हणजे black magic केलेलं आहे आणि चुकून या घरावरच या दोन मुलीमध्ये आलेलं आहे. बाबाला हे कळून चुकतं. बाबा म्हणतो की ठीक आहे, आम्ही दोन तीन दिवस इथं थांबू आणि काय हालचाल होते ते बघू. मग तिच्या घरचे असे म्हणतात त्या दोन्ही मुलीच्या की बाबा संध्याकाळी खूप जास्त हालचाली होतात, कधी माझी मुलगी या कोपऱ्यात असते तर कधी डोळे मिचकवताच या कोपऱ्यामध्ये जाते, कधी जोरजोरात आवाज येतात, कधी कुणी कुणी बाल्कनीमध्ये फिरायल्यासारखं दिसतं. तुम्ही आज थांबा आणि बघा. रात्र होते, जेवण गिवण होतं, सगळ्यांच्या आरामशीर आणि आपापल्या जागेवर झोपण्यासाठी जातात. बाबा म्हणतो की मी असं बेडवर वगैरे नाही झोपत, ज्या जाग्यावर तुम्हाला रात्री कोणीतरी फिरल्यासारखं वाटतं ना ती बाल्कनी, त्या जागेवर माझा अंथरूण टाका, मी तिथं झोपत जाईल. मग बाबा आणि त्याचा चेला त्या जागेवर झोपी जातात. जागेवर झोपी गेल्याच्या नंतर अर्ध्या रात्री दोन वाजता तिथं थोडीशी हलचलची अनुभव होते. बाबा उठून उभे राहतात आणि आजूबाजूला बघतात, कुणीही नसतं. तेवढ्यात जवळ ठेवलेली एक खुर्ची आणि त्याच्या शेजारचं वायफर ते खटकर खाली पडतं. खटकर खाली पडल्याच्या नंतर बाबा थोडे दचकतात आणि त्या वायफरकडे बघतात की हे वायफर पडलं कसं असेल. विचार करतात की कदाचित उंदराच्यानं हे वायफर पडलं असेल. असा विचार करून बाबा रिलॅक्स होताच ते वायफर जसं उभं होतं ना तसं ॲटोमॅटिकली उभं राहिलं आणि त्या वायफरच्या शेजारी जी खुर्ची होती ती खुर्ची थोडं दोन फूट समोर आली आणि परत जागेवर जाऊन बसली. आता बाबांनी हे बघितलं. हे बघितल्याच्या नंतर बाबांनी त्या मुलाला उठवलं, त्याच्या जवळच्या त्याच्या चेल्याला, ए उठ उठ, थोडासा उठ, काहीतरी प्रॉब्लेम झालेली आहे. त्याचा चेला उठतो आणि बाबा त्याला हे सगळं सांगतो. चेला आणि बाबा दोघेही त्या टायमापासून जागीच होते, दुसरं काहीतरी हालचाल होण्याची वाट बघत होते, पण हालचाल काहीच झाली नाही. हालचाल न झाल्यामुळे सकाळचा टाईम होता. सकाळच्या टायमामध्ये बाबा चेल्याला सांगतो ना हे सगळे प्रॉब्लेम झालेले. सकाळच्या टायमामध्ये त्याच्या घरचे विचारतात त्या परिवाराचे की संध्याकाळी काय तुम्हाला आढळलं आहे का? बाबा म्हणतो नाही नाही, काहीच आढळलं नाही, सगळ्या प्रॉब्लेम सॉल्व्ह आहे. आता त्या दोन्ही मुलींना बाबा आपल्या समोर घेऊन बसतो बसतो तर त्या दोन्ही मुलींना काहीच प्रॉब्लेम नसते आणि जी मोठी मुलगी असते ना तिचे कट रेग्युलरली चालूच असतात. मग बाबा गंगाजल काढतात, त्या दोन्ही मुलींना आंघोळ घालतात. आंघोळ घातल्याच्या नंतर म्हणजे समोरच त्यांच्या अंगावर पाणी टाकतात आणि ते पाणी टाकल्याच्या नंतर थोडी पूजा करतात, मंत्र वाचतात आणि मंत्र वाचल्याच्या नंतर त्यांना रिलॅक्स करायला सांगतात. रिलॅक्स करायला सांगल्याच्या नंतर दोन्ही मुलींना बाबा त्यांच्या रूममध्ये स्वतः हाताने नेतात आणि रिलॅक्स करायला सांगतात आणि त्या दरवाजातच उभे असतात. तर बाबा त्यांच्या चेल्यांना बोले बोलेपर्यंत त्यातली जी लहानी मुलगी असते ती अचानक गायब होते रूममधून डायरेक्ट. आता रूममधून गायब झाल्याच्या नंतर बाबा कन्फ्यूज होतो की यार ही बाई अशी रूममधून गायब कशी झाली. तिच्या परिवाराला बोलवतो आणि म्हणतो अचानक की दरवाजा तर आम्ही उभे, दुसरा कोणता दरवाजा वगैरे आहे का? त्याच्या घरचे म्हणतात नाही, दुसरा कोणताही दरवाजा नाही. सगळ्या घराने बघतात, कुठेही भेटत नाही. अखेरच्याला तिची आई किचनमध्ये जाते. किचनमध्ये जाते तर ती मुलगी एका कोपऱ्यात बसलेली असते, लहान मुलगी एका कोपऱ्यामध्ये, आणि किचनमध्ये थोडा अंधार असतो. किचन थोडं आतल्या साईडला असतं, त्याच्यामुळे बाहेरचा प्रकाश किचनमध्ये पडत नव्हता. थोड्या अंधारा अंधारामध्ये ती मुलगी एका कोपऱ्यामध्ये बसलेली असते आणि हाताला असं ते वायलन वाजत नाही का आपण, त्या प्रकारे ती मुलगी अशी करत असते. ती पळत जाते बाबाकडे आणि बाबाला म्हणते, बाबा ती लहान मुलगी किचनमध्ये बसलेली आहे. सगळेजण जातात, त्या मुलीकडे बघतात तर ती मुलगी खरंच अशी वॉयलन वाजवायला सारखं करत होती. ती संगीत येत नाही का त्याच्यामध्ये, वॉयलनच म्हणतात ना त्याला, हां तसं. मग ते बघितल्याच्या नंतर बाबा लाईट टाकतो तर सगळे शॉक होतात, कारण की तिची असं करू लागली, तिच्या हातामध्ये धारदार चाकू होता किचनचा आणि ती आपल्या हातालाच कट मारू लागली आणि हसू लागली, स्माईल करू लागली, क्रिपी स्माईल. आणि या सगळ्यांकडे बघून तिची स्माईल वाढतच जाऊ लागली, जेणेकरून आता ती तिच्या हातातला चाकू उचलणार आणि या सगळ्यांच्या माना कापणार. की लगेच बाबा पळत जातो, तिच्या हातातला चाकू घेतो आणि तिच्या अंगावर ते जल फेकतो, थोडे मंत्र टाकतो, मुलगी होशमध्ये येते.
जे होशमधून गेलेली होती ती होशमध्ये येते. होशमध्ये आल्याच्यानंतर बाबा तिला विचारतो, तू असं का करतेस, इथं कशी आलीस? ती मुलगी म्हणते, मला काही माहिती नाही मी इथे कसे आले काय आले, पण थोडं अलगच वाटते मला आणि माझ्या हाताला खूप त्रास होतो आहे, बाबा प्लीज काहीतरी करा ना. मग बाबा त्यानंतर त्या मुलीला आणि त्या मोठ्या मुलीला आपल्यासमोर बसवतो. समोर बसवल्याच्या नंतर चारी बाजूनं मडके ठेवतो. मडके ठेवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कापूर जाळतो, पूजाविधी करतो आणि पूजा करायला सुरू करतो. पूजा करायला सुरू करण्याच्या थोड्या वेळानंतरच ती जी लहान मुलगी होती किचनमध्ये बसलेली, ती मुलगी जोरात चिरकते. जोरात चिरकल्याच्या नंतर जे आजूबाजूचे मडके होते ते पूर्णपणे विजतात. त्याच्यामध्ये जे कापूर लावलेला होता विजतात. आणि विजल्याच्या नंतर बाबा पुन्हा त्या मडक्यामध्ये कापूर टाकतो, तर ती मुलगी आता पण जागेवर नव्हती. ती मुलगी तिथून गायब. सगळे इकडे तिकडे बघतात, कुठेही सापडत नाही. मग बाबाची नजर थोडी अशी वर जाते. वर जाते तर ती मुलगी जिन्याला लटकलेली असते उलटी, आणि वरून हसू लागली आणि यांना म्हणू लागली की अरे मूर्खांनो, तुम्ही हे सगळं उचला, नाहीतर तुमच्यातला कोणीही जिवंत वाचणार नाही. बाबा आणि त्या मुलींचा सगळा परिवार तिच्याकडे बघू लागला आणि ती जोरजोरात हसू लागली आणि झोका घेऊ लागली. आपण पायांनी कसं लटकतो व्यायाम करता वेळेस तशा प्रकारे. अचंबित आणि आश्चर्यचकित घटना आहे हो, आणि सत्य घटना आहे. तो बाबा प्रत्येक वेळेस म्हणायचा की ही माझ्या डोळ्यासमोरची घटना आहे. ती जोरजोरात झोका द्यायची, आपटायची आपलं डोकं, तरी पण तिला काही व्हायचं नाही. आणि सव्वा महिना झाले तिनं काहीच खाल्लेलं नव्हतं, तरी पण तिच्या अंगात एवढी ताकद आली कुठून? बाबा तिच्या पाठीमागून हळूहळू जातो आणि तिला पकडतो. तिला सगळेजण खाली उतरवतात, पूजा संपन्न करतात. पूजा संपन्न केल्याच्या नंतर त्या दोन्ही मुलींना पुन्हा गंगाजलाने आंघोळ करायला सांगतात. आंघोळ करायला सांगितल्याच्या नंतर दोन्ही मुलींना जेवायला सांगतात आणि यावेळेस ती मुलगी जेवण करते. जेवण केल्याच्या नंतर बाबा म्हणतो की आज संध्याकाळी आपल्याला अडीच तीनच्या दरम्यानमध्ये एक कार्य करायचं आहे, म्हणजे ते केल्याच्या नंतर कदाचित या मुलींना थोडं बरं वाटेल. तर दिवसभर चांगला दिवस कटतो आणि संध्याकाळी जेवण वगैरे झाल्याच्या नंतर झोपायच्या तयारीला की रूममधून आवाज येतो. या दोन मुलीच्या रूममधून आवाज येतो, अलग अलग प्रकारचे आवाज येतात. आवाज आल्याच्या नंतर बाबा आणि त्या मुलींचा परिवार ते रूम उघडून बघतायत, तर जी मोठी मुलगी आहे ती ओरडते, पलिंग पलंगावर इकडे तिकडे कोसळते आणि जी लहान मुलगी आहे ती कोपऱ्यात बसून हसते त्या मुलीकडे बघून गदगद. आता हे बघितल्याच्या नंतर बाबा पुन्हा शॉक. आणि याच्यापैकी अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की जी मोठी मुलगी होती तिच्या तोंडामधून एक भावली बाहेर येऊ लागली. कधी भावलीचा हात येऊ लागला, कधी भावलीचं डोकं येऊ लागलं, कधी भावलीचा पाय येऊ लागला. चार पाच इंचाची भावली, छोटी अशी एवढी एवढी, ती जादू टोण्याची भावली नसती का, ती भावली. आणि थोड्या वेळाने असं वाटू लागलं तिच्या तोंडामधून ती भावली अशी वाकू वाकू बघते, मस्करी करते. आणि थोड्या वेळाने ती भावली पूर्ण तिच्या तोंडामधून बाहेर आली आणि खाली पडली. खाली पडल्याच्या नंतर अशी उभी राहिल्यासारखी राहिली आणि यांच्याकडे बघू लागली. पाहता पाहता पाच सेकंदामध्ये ती बाहुली पुन्हा गायब झाली. गायब झाल्याच्या नंतर बाबाने या दोन्ही मुलींना एकत्र बसवलं. यांच्या पूर्ण पलंगाच्या राऊंड शेपला एक मंत्र भारून पीठ टाकलं आणि त्यांना झोपायला सांगितलं. रातचे अडीच वाजता त्या दोन्ही मुलींना गाडीमध्ये बसवलं. गाडीमध्ये बसवल्याच्या नंतर या दोन्ही मुलींच्या अंगावरून जी बाहुली भारून तयार केली होती बाबाने पूजा करता वेळेस, त्या बाहुल्यासोबत घेतल्या आणि एका दूर तीस पस्तीस किलोमीटरवर हायवेच्या शेजारी जे शेत असतं ना, त्या शेतामध्ये गेले. शेतामध्ये गेल्याच्या नंतर बाबा खाली उतरला. बाबा खाली उतरल्याच्या नंतर यांना सांगितलं की हे बघा, मी जोपर्यंत बाहुली पुरतो आणि पूर्ण पुरी सॉरी जोपर्यंत मी बाहुली पुरतो मधात खड्डा खतून, तोपर्यंत तुम्ही इथे राहा आणि बाहुली पुरल्याच्या नंतर जेव्हा मी येण्याचा प्रयत्न करेन आणि मी येऊ शकलो नाही आणि मी तुम्हाला जर असा जाण्याचा प्रयत्न इशारा केला तर तुम्ही लगेच इथून निघून जा. कळलं? मग त्या बाबांनी त्याच्या शिष्याला असं सांगितलं, त्याच्या परिवाराला असं सांगितलं. मग त्या त्या ठिकाणावर गेले पस्तीस तीस किलोमीटरवर. तिथे गेल्याच्या नंतर बाबा खूप मोठा खड्डा खणतो, कमीत कमी टोंगळे आहेत का, हा टोंगळ्याच्या खाली म्हणलं तरी चालतं. आणि त्याच्यामध्ये त्या मुलींवरून भारून टाकलेल्या ज्या दोन भावल्या असतात त्या भावल्या त्याच्यामध्ये पुरतो. पुरल्याच्या नंतर त्यांना माथोडा टाकतो. माथोडा टाकल्याच्या नंतर त्यांना लेवल करतो आणि जेच गाडीकडे येण्याचा प्रयत्न करतो की बाबा खाली पडतो. बाबा खाली पडल्याच्या नंतर बाबा थोडासा उठल्यासारखा प्रयत्न करतो आणि त्यांना म्हणतो की तुम्ही निघून जा. आणि त्यातल्या त्यात आश्चर्यचकित गोष्ट अशी की त्या गाडीचे लॉक ॲटोमॅटिकली बंद होतात. गाडीचे गेट पण उघडत नाही, मधातल्याही माणसाचे उघडत नाहीत आणि बाहेरच्या बाबालाही ती गाडीचं गेट उघडत नाही. ती गाडी पूर्ण लॉक होते. बाबा इशारा करतो, गाडीमधल्या फुल स्पीडने ते माणसं निघून जातात. बाबा तिथे एकलाच राहतो. काही आता वेळानंतर बाबा आपले मंत्र वगैरे वाचून स्वतःची सुटका करतात आणि घरी वापस येतात. मग त्याच्यानंतर दोन तीन महिने निघून जातात. दोन तीन महिन्याच्या नंतर ते परिवार पुन्हा बाबापाशी येतो आणि बाबांना सांगतो की आता आमच्या परिवारामध्ये कुठलाही प्रॉब्लेम नाही आणि काहीही नाही. आता बाबा तुम्ही आम्हाला सांगा की हे झालं कसं आणि हे नेमकं का झालं? तर बाबा त्यांना सांगतो की तुमचा जे परिवार आहे त्या परिवारावर तुमच्याच कोणातरी नातेवाईकानं ही Karani केली होती आणि त्याच कारणामुळे हे असं घडतंय.